एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. नांदगावला नाग्या साग्याजवळ मोठा अपघात, खासगी ट्रॅव्हल्स पलटी. अपघातात तीस ते पस्तीस पेक्षा अधिक प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक अंदाज. छत्रपती संभाजीनगर येथून मालेगाव येथे साखरपुड्यासाठी जात असताना हा अपघात घडलाय. नांदगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार सुहासअण्णा कांदे आणि अंजुम कांदे यांचे सहकार्याने घटनास्थळी धाव घेत तातडीनं मदत कार्य केले. त्यासोबतच नांदगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी देखील मदत कार्यासाठी धाव घेतली. नांदगाव येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात जखमींना हलवलं आहे. प्रवास करणारे सर्व साखरपुडा वऱ्हाडी मुस्लिम बांधव. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. गंभीर जखमींना प्रथम उपचार करून तातडीनं मालेगाव येथे हलवण्यात आलं असल्याचं समजत आहे. या अपघातात महिला, वयोवृद्ध, लहान मुलांसह तरुणांचा मोठा समावेश आहे. सदर घटना तीन ते सव्वा तीन वाजण्याच्या दरम्यान घडली असल्याच्या सूत्रांच्या माहितीवरून समजत आहे.
लक्झरी बस औरंगाबादहून मालेगावला जात होती. साखरपुड्याचा कार्यक्रम होता. दोन अडीचच्या सुमारास नाग्या साग्याच्या जवळ त्या लक्झरी बसचा अपघात झाला आणि अपघाताची बातमी जशी नांदगाव शहरात कळली तसे तिथले रहनुमा फाउंडेशनचे कार्यकर्ते, तरुण वर्ग हे सर्व घटनास्थळी पोहोचले आणि त्या घटनेमध्ये जेवढे जखमी झालेले, जास्त लेडीज होते, लहान मुलं होते, त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये आणले. वीस ते पंचवीस होते लोक. हे आपले सद्दाम भाई, हयाज भाई आणि त्यानंतर जेवढे ड्रायव्हर लाईनचे लोक होते यांनी आपापल्या गाडीमध्ये त्यांना सर्वांना या ठिकाणी पोहोच केले आणि त्यांचं लगेच सरकारी दवाखान्यात एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे प्राथमिक उपचार करण्यात आले. काही जास्त कोणी कोणी दगावलं नाहीये या अपघातामध्ये. एक लहान मुलगी आहे, तिचं पा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. तसंच एक वयस्कर म्हातारी आहे, तिला पण थोडं म्हणजे दुखापत झाली, ती गंभीर स्वरूपाची दुखापत नाहीये. आणि सर्वांना सुखरूप असं जे आपापल्या घरी पाठवण्याचं कार्य या ठिकाणी सर्वांना सर्वांच्या मदतीने इथे शक्य झालेलं आहे. आणि या ठिकाणी तरुण जेवढे मुलं होते मुस्लिम समाजाचे, आमचे फैज भाई आहे, अमजाद पठाण आहे, शाहरुख भाई आहे, सद्दाम भाई आहे, अयाज भाई आहे, हाजी सईद साहेब आहे, या सर्वांनी आपापल्या परीने चांगलं एक मदत करून एक त्यांना जे आहे ना सुखरूप पद्धतीने घरी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.